हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे आणि माझी सगळी आता कामं आवरले जस्ट. अनामिकाला अंघोळ पण घातली आज सकाळ सकाळी मस्तपैकी. तर अनामिका खाली गेली आहे, बेडच्या इथे लपली आहे खाली जाऊन. चेतनसुद्धा गेलेला आहे कामाला आणि त्याला आज डब्यातून दिलं आहे काहीतरी स्पेशल वेगळं. आता बघू, दुपारी मला फोन करेल सांगण्यासाठी. आज चेतनला हे बघा टिफिनसाठी काय बनवलं आहे मी, मस्त असा जवळा बनवला आहे हे बघा असं. आणि इकडे हे बघा अशा चपात्या बनवून ठेवल्या आहेत जरा थंड होण्यासाठी. हे बघा अशा जरा गरम आहेत ना, तर मग त्या थंड झाल्या की डब्यात भरायला बरं पडतं. आणि असं जवळा बनवलं आहे हे बघा, कोकम वगैरे घालून छान असं. चेतनची तिकडे पूजा चालू आहे, हे बघा पूजा करतोय. आणि अनामिकाला आहे ना तिकडे ठेवले विंडोमध्ये. बापरे, अनामिका बघा कुठे चढली आहे. इकडे बघा, दिसते तुम्हाला? हे बघा इथे ठेवली होती तिला, इथून अशी बघा वरती गेली आहे. कुठे चाललीस ग अनामिका? ये खाली ये बाबू, खाली ये, ये पडशील, ये ये येतेच खाली ये, खाली ये, ये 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 इकडे ये, ये लवकर खाली ये, ये उतर उतर खाली, वर जाऊ नको, पडणार तू, ये ये. बघा कुठे गेली अनामिका. <laughs> ये उतर खाली. चला आता हे बघा मस्त झाडांना वगैरे पाणी घालून घेऊया. हे बघा चेतनने त्या दिवशी असं खत वगैरे घातलंय ना, जरा मोकळी केली माती, तर खूप छान वाटतात झाडं. आता जरा वाटतात ना अशी मस्त हिरवी हिरवीगार. हे बघा जास्वंदीचं झाड पण बघा मस्त असं जरा मोठं झालेलं वाटतंय. आणि इथे जे होतं ना झाड आपलं टॉमॅटोचं, ते हे बघा खराब झालं, त्याला आता काढून टाकायला पाहिजे. तेव्हा तिथे हे कोरफड. झाडांना पाणी घातलं की त्याच्यामधलं ना जिवंतपणा कसा मस्त दिसतोय आपल्याला. आणि माझं लादी पुसायचं पण काम चालू आहे, ते बघा असं मस्त तिकडे अर्धी पुसली आहे मी, आता अजून हॉलमध्ये पुसायची आहे. लादी पुसल्याशिवाय काय बरं वाटत नाही घर, लादी तर पुसायलाच पाहिजे रोज. हे बघा, मस्त छान अशी आपली वेल आहे. हे बघा मनी प्लांट. हे कपडे वगैरे सुकत घातलेत ना सगळे, त्यामुळे जरा ना झाडांना ऊन थोडं कमी मिळतं, नाहीतर अजून खूप छान झाली असती झाडं. आणि या साईडला ऊन खूप कमी येतं हॉलमध्ये, ऊनच नाही येत आमच्या इथे पहिली गोष्ट म्हणजे, त्यामुळे झाडं होत नाहीत व्यवस्थित चांगली. हे बघा अशी ऊन असतं ना तर खूप छान झाली असती झाडं अजून. काहीतरी गंमत दाखवणार आहे. इकडे बघा अनामिका कशी या पडद्याला बघा कशी लटकते. इकडे बघा कशी तिची मस्ती चालू आहे. बघा तुम्हाला वाटत असेल अनामिका खूप शांत आहे, पण शांत नाही आहे. बघा कशी लटकते, बघा कशी मस्ती चालू आहे तिची. बघा आता असं पकडून पकडून ती परत वरती चढणार तिकडे. बघा कशी खेळते. हा, हे सकाळचं तिचं खेळणं असतं असं सगळं. <laughs> बघा कशी खेळते. काय चालू आहे का अनामिका, काय करते? पडशील पडशील, ये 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 इथे ये ये ये. बसा इथे, इकडे बसा, इथे बसा, इथे बसा.
राईस कसा झालाय नक्की सांगा मला. बघा छान असा राईस आहे बघा मी बनवला आहे. हे बघा याच्यामध्ये ना सगळं मी घातलं आहे बघा, मटार घातले आहे, त्यानंतर परत थोडंसं गाजर फ्लावर सगळं मिक्स केलं आहे मी. हे बघा, आणि असं मस्त असं राईस बनवलं आहे. हे बघा असं एक वाटीचा लावून घेतला मी आधी भात आणि नंतर मग भाज्या वगैरे त्याच्यामध्ये ॲड करून परत फ्राय केलं आहे मी. हे बघा असं मस्त माझ्या पुरता, काय एवढा मी खाणार नाही म्हणा, थोडासा चेतनला ठेवेन <laughs> संध्याकाळसाठी टेस्ट करायला. चला तर आता मी जेवण घेते, या तुम्ही पण सगळे जेवायला. मंडळी तर चेतन सुद्धा आलेला आहे, संध्याकाळ झाली आहे. आणि अनामिका बघा, हे बघा चेतनला भेटायला आली आणि आल्या आल्या लगेच माहितीये का चेतनकडे गेली, उडी मारली अनामिकाने एकदम. हो तेच ना बघा चेतनकडेच, आणि आता खेळते ती. आणि चेतन आता जरा खाली चाललाय, चहा वगैरे झाली आमची जस्ट, हो ना, आता जरा खाली चाललाय,
हो. हो. काहीतरी बघतो, घेऊन येतो काहीतरी.
काहीतरी घेऊन येतोय चेतन. असं कोलंबी वगैरे मिळाली तर मग एकच राईस वगैरे मला म्हणतोय कर कोलंबीचा वगैरे असं, तर चालेल ठीक आहे, तू पण बघ मिळतात तर घेऊन ये.
हो. हम्म.
हा असं सगळी काम वगैरे चालू आहे.
हो हो, चालेल.
आणि बराच उशीर झाला की कोकणी डॉट चेतनला मी रील्स बनवत होतो म्हणून उशीर झाला हो ना.
हो.
तर तुम्ही नक्की तिकडे जाऊन आमच्या रील्स बघा कोकणी डॉट चेतन चॅनलला सुद्धा. <laughs> काय
येस. चल जाऊन येतो मी.
हो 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 ठीक आहे. आणि तुम्हाला काहीतरी मस्त मी गंमत दाखवते बघा, लगेच उठली. हिचं काय चालू आहे बघा, मस्त जरा इथे बसली आहे, म्हटलं 5-10 मिनटं कुकर लावलाय म्हणून, तर हिचं बघा काय चालू आहे इकडे. हे बघा काय करते बघा अनामिका, बघा कशी मस्त अंजारून गोंजारून घेते स्वतःला. बघा कशी तिला भानच नाही आहे की ती पडणार आहे खाली काय. बघा जस्ट मी तिला पकडले म्हणून थांबली आहे, नंतर ती खरंच अक्षरशः खाली पडणारच आहे. बघा कशी बसली आहे माझ्या एकदम ह्याच्यावरती पायावरती बघा. <laughs> शोनू अनामिका. तर आता झालेला आहे राईस बनवून माझा. बघा घाम पण एवढा येतो ना काय विचारूच नका, गरमी चालू झाली ना त्यामुळे.
येस.
झालं काय ते लिहून वगैरे?
हो, झालं ना.
चेतन काहीतरी करत होता सोसायटीचं काम, ते झालं आता.
सोसायटीचं काम करत होतो.
तर आता जेवून घेऊया, आवरूया लवकर ना.
येस. हो.
आणि कोकणी डॉट चेतनला लाईव्ह जायचं आहे हो ना, तर नक्की बघा लाईव्ह.
हो. आज पण येणार आहोत आम्ही लाईव्ह, तर या नक्की तुम्ही बघा.
हो सगळ्यांनी खूप रिक्वेस्ट केले या लाईव्हला ना म्हणून काल, म्हणून मग आम्ही म्हटलं ठीक आहे चला, जर लवकर आवरलं तर मग लाईव्ह हे करणार आहोत, हां येणार आहोत.
हो, म्हणून येणार आहे. लाईव्ह येऊ. येस.
<laughs> तर चला जेवून घेऊया काय, राईस बघूया कसा झालाय.
येस, चालेल.
<laughs>
हो. आणि हे बघा मंडळी, ममताने मस्त असा कोलंबी भात केला आहे.
मस्त बटाटा वगैरे घालून छान. इकडे बघा हिचं काय चालू आहे बघा, देते मला, मला अजिबात हे नाही होऊन देत बघा, जरा सोडत नाही 5 मिनिटं सुद्धा.
<laughs> हो. आणि इथे बघा लिंबूनी कांदा पण असा मस्त असा कट केलाय.
बघा हो कट केलाय ना, लिंबू कांदा अशी मजा नाही येणार मग जेवायला ना त्याच्यासोबत.
हो.
तर सगळ्यांनी जेवायला, आम्ही पण जेवायला बसतोय.
या सर्वांनी जेवायला. आम्ही पण आता जेवायला बसतो काय.
जेवण वगैरे झालंय आणि ना म्हटलं चेतनने काल मेहंदीचा कोण आणला होता ना, तर हे बघा असं साधीशी सिम्पलशी थोडीशी मेहंदी काढलेली आहे मी. हे बघा इकडे अशी, इकडे काहीच नाही काढलं, असंच काढलंय <laughs> सिम्पल अशी बसले होते इथे, म्हटलं चला आता थोडीशी लावून घेऊया मेहंदी हाताला. हे बघा अशी सिम्पल काढलेली आहे मी. आणि आता कोकणी डॉट चेतनला आम्ही लाईव्ह जात आहोत, तर तुम्ही पण नक्की हा व्हिडिओ जर माझा बघाल आणि त्यानंतर मग तुम्ही नेक्स्ट टाईमला नक्की तुम्ही पण जॉईन व्हा.
लाईव्हसाठी आणि आमच्यासोबत गप्पा मारा. कुठून बोलताय, आमचे व्हिडिओ कुठून बघताय, नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आणि तेव्हा तिकडे बसवलं आहे अनामिकाला, कारण मला ना हे काढायला देत नव्हती. सारखी सारखी येऊन माझ्या पायावर वगैरे चढत होती, बसत होती, असं चालू होतं तिचं सारखं. तर चला मंडळी, आता हा माझा ब्लॉग मी इकडेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल माझ्या चॅनलवर माझे व्हिडिओ बघत तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, till then bye, take care, see you. भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.